आवत आत्तापर्यंत मी आवत हाणलं आणलंच म्हणतो हाकलल्याले. तर हा आहे ते त्या बापूले जे जे म्हणलं जेवायला तर नाही येऊन ते बापू ये ना बापू.
चप्पल गेले.
हे बघा, हे छोटासा मुलगा आहे, या वावरवाल्याचा मुलगा. काहीतरी आणलं वाटते बापून ते खायचं खाद्य. जे म्हणलं जेवायला तर नाही म्हणते बापू. नाही ना, बस ना बापू जेवाले का आ खाऊन तू खाद्य खात आहे <laughs> म्हणून जेवत नाही. <laughs> असं आता मित्रांनो, आत्तापर्यंत आवत हा हाकललं तर भक्कम ताण लागली होती,
जेवते. हं?
अं, भूकही लागून गेली ती.
बस ना.
सुमित्रानं आणली आता शेदुरी. आता चालू आहे आमचं आमचं जेवण. आता बघा, दाखवतो बघा का काय आणलं तर आम्ही. पाहून घ्या हे हम्म, चटणी,
कांद्याची चटणी आणली,
हम्म, आलूची भाजी, साधं वरण, पोळ्या,
भात.
भात. ते रातचा सुकडा आणला ना, दुपारचा कालचा सुमित्रानं <laughs> कालचा दुपारचा सुमित सुकडा आणला सु सुमित्रानं. <laughs> जेवत आहे आता सुमित्रा. आता बापू जेव म्हणतो तर नाही म्हणते. हा काऊन बापू जेवत नाही? आमच्या जेवण तुला आवडत नाही का? काऊन?
कांदे
कोंबड्याची भाजी आणली ना, खात का नाही? हा का का खाते मग?
हं?
हम्म. गोंडस मुलगा मिळतो ना हा शेजाऱ्या वावर वावरवाल्यांचा मुलगा जेवत नाही म्हणते. आता हे खाद्य चालू आहे आता त्याचं. <laughs> मस्त लागते मित्रांनो वावरातलं जेवण.
मायकडे
बघा तिकडे आऊत चालू आहे, तिकडे चालू आहे आवत आपलं. बघा अं, बापू होता आतापर्यंत. एक व्हिडिओ काढला होता आम्ही आम्ही मित्रांनो, जेवण चालू होईपर्यंत व्हिडिओ काढला होता. घरून वावरात येईपर्यंत एक व्हिडिओ काढला. तो व्हिडिओ एडिट करून टा टाकायचा आहे चॅनलवर. तोपर्यंत हे आपलं जेवण दाखवा म्हणलं लाईव्ह, कारण तो आपल्या चॅनलवर काही आज व्हिडिओ येऊ शकत नाही, शक्यता नाही. कामं भरपूर आहे. बाबू लावू नको, बाबू बाबू लावू नको, व्हिडिओ लावू नको. कामं भरपूर आहे आमचे कामं. आणि पुन्हा लग्न आहे दुपारी, म्हणजे एका नातेवाईकाच्या आमच्या काकाच्या पोरीचं चुलत साक्षगंध आहे म्हणते लग्न. केव्हा आहे लग्न? लग्न
तेरा
तेराला लग्न आहे, त्याचं काय आपण कुठे जायला लागते काका. तसं माझं मत आहे न जायचं, पण जाणं जाणंही बरोबर नाही, जाच लागते. या लोक काय म्हणते, माणुसकी नाही म्हणते. आता माणुसकी पाहिली गेलं तर शेती बुडाकडे जाते, कारण तर हे मान्सून जवळ आला, तुम्हाला माहीतच आहे. सध्या कशा बातम्या चालू आहे, सध्या बातम्या येत आहे का मान्सून जवळ आला, पटापटा कामात वळा, असं आता आहे आता, म्हणून पटापटा कामात वळा लागते आम्हाला. हां, भाऊ तर तिकडे म्हणून आहोत वाच आहे. वखर आमचा नव्हता, मोडला होता वखर आमचा गेल्या वर्षी, तो आमचा चुलत काकाचा वखर आणला होता, स्वतः मी भरला, मी भरला स्वतः. व्हिडिओसुद्धा काढला आहे, टाकायचा आहे चॅनलवर. आता वेळ नाही तर येईन न न नंतर, कोण देत नाही. काल ते आणलं परवाचा सुगडा. असं जीव मळमळ करे सकाळी. हां, एवढं सोडवन्न खाऊ नये माणसानं. खाल्लं तर मग ते गरम करून खायचं. काल तर दुपारचं हो ना, रातचं असलं तर ठीक होतं. तिकडे आता भाऊ आहे वाटतं, तिकडे तिकडे लई दूर आहे त्या वावरामध्ये तिकडल्या. चालू आता मस्तपैकी आमचं. ते तर बसतं खरं म्हणलं सुमित्रा त्या झाडामध्ये, त्या तिकडं निंबाच्या झाडा मस्तपैकी. काल काढला होता वाटतं एक उद्या.
सध्या सावली.
का पाणी पाणी बाबुले ताण लागली वाटते. बाबुले शिंका येत आहे मित्रांनो. कमी द्यावं लागते हो रात्रभर पहाटेपासून बाहेर झोपता आम्ही मित्रांनो, भक्कमच द्यावं लागते पहाटेपासून.
हम्म.
आणि आता हे आऊत चालू आहे. आऊत हाणता हाणता हे धूळ उडते ना, धूळ नाकात जाते धूळ, त्यानं सर्दी होते. कसं आहे मग आता शिंका आल्या. थंड हवा, जास्त थंड हवा नाही पण थोडंसं जास्त काही ऊन नाही आहे, ढगाळी वा ढगाळी वातावरण आहे आता. भात आणला मस्त सुमित्रानं.
मित्रांनो, आमच्या चॅनलले तुम्ही जास्तीत जास्त लाईक करत जावा, आमच्या व्हिडिओले आम्हाला सपोर्ट द्या असाच. काही दुसरा कोणता सपोर्ट नको आम्हाला, फक्त व्हिडिओ पाहायचा सपोर्ट आमचं. सॉरी मित्रांनो, आता सर्दी होणार आणि तसं वाटते, नाक नाक तोंड लेवण होणार. जास्तीत जास्त लाईक करा आमच्या व्हिडिओले. नवीन कोणी असाल तर मोठे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलवर आम्ही मोठे व्हिडिओ टाकत असतो, सबस्क्राईब करून ठेवा. कोण कोण खेड्यामध्ये राहता सांगा, म्हणजे समजते आम्हाला खेड्यातले लोक पाहते का शहरातले लोक पाहते आमचे व्हिडिओ, आम्हाला समजून येते भावा बहिणींनो. का म्हणते प्रशांत पवार, नमस्कार. नमस्कार जी. प्रतीक लाड लाढे जी एम आल, धन्यवाद जी. म्हणजे का म्हणते काम चालू आहे काय काय शेतातली म्हणते. म्हणजे दादा नमस्कार म्हणतात एक भाऊ. तर भाऊ आता आमचं आहे काम चालू बघा, ते तिकडे आवरून उभा आहे आमचा. आता पटकन जेवण झालं का आता?
यसवात करत आहे, यसवात घे करत आहे.
हा लई काम आहे हे. असे बघा, हे बघा आता हे झाडा झुड आहे, यां यांच्या वडिलांनी वावर घेतलं. हे वावर पहिलं होतं वकील वकिलाकडं. आता श्रीमंत महाल का म्हणा म्हणून आम्ही गुपचाप बसलो. आता कसं आहे ते बेकार आहे ते. आता पंधरा वर्ष मी शेती नाही वाहिली, आता हे झालं सोळा सोळा सोळावं वर्ष आहे.
तांदूळ काला.
सोळा वर्ष झाले मी मी येऊच नाही वावरामध्ये चालला. तर हे हे झाडं एवढे वाळून गेले, झाडं लावून ठेवून दिले, स्वतःची नुकसान केली आणि आमचे नुकसान केली जीवनातून. असं आता पंधरा सोळा वर्षामध्ये आमचं किती शेती बुडली आमची. मी या वर्षी नवारीची शेती वाहिली तर हा एका एकरामध्ये मी सतरा अठरा क्विंटल एकरी कापूस पिकवतो. एवढं टेक्निकल माझ्याजवळ आहे, पाट आहे म्हणजे मुखपाट सर्व टेक्निकल आहे. कारण तर आपण नॉलेज संपन्न आहोत, पण माझं नॉलेज कामी नाही आलं. परिस्थिती अनुकूल नसेल तर नॉलेज काही कामाचं नाही मित्रांनो. असं आहे. या झाडामध्ये का बोनस नाही होते. गेल्या वर्षी मी किती पळा पराठे उपडून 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 शेळ्याले चारा चारा म्हणून घेऊन गेलतो, व्हिडिओसुद्धा काढले या आपल्या चॅनलवर. एक बोंड देतो, तुम्ही तुम्ही पाहिले व्हिडिओ, एक ते होतं का बोंड सांगा तुम्ही. अशी आता गोष्ट आहे. आता आता यावर्षी पुन्हा हेच गोष्ट आहे. आता आता हे झाडं विकले म्हणते, झाडं नंबर टाकून आहे, पण यावर्षी कापलेच नाही. कवा कापायचे आता?
एक लाख लागते वाटते वर्ष परमिशन भेटायसाठी. आता परमिशन भेटली का काय माहीत नाही. आता भेटली असेल परमिशन तरी आता हंगाम आला, हंगाम आला तर आम्ही आता हे आता हे आता हे झाडं कापतो म्हणलं त्यानं आमच्या वावरामध्ये झाडं पडते. आता हे फांदी बांधे आमच्या वावरामध्ये पडू शकते. त्यामुळे आता आमची शेतीसुद्धा पुन्हा खराब होऊ शकते. तशी वीस दिवस आता पावसाळा लागले, पटकन कापलं होते पण ते नाही होत ना, पटकन नाही कापू शकत. आता काय म्हणा सांगा तुम्ही. थोड्या वेळापूर्वी मी मस्त एक व्हिडिओ काढला होता, एडिट करायचा आहे, टाकायचाच आहे. तू खाता हो. आता असं आता राहते आता मित्रांनो गावाकडलं जीवन. आमचं गावाकडची विलोप पाचावा. आमच्या जीवनात काय घडते, कसं जीवन जगतो आम्ही, गावाकडलं वातावरण, गावाकडल्या संस्कृती, गावाकडलं खानपान, आमच्या आमचं खानपान, काही पारंपरिक पा पारंपरिक रेसिपी आम्हाला आवडणाऱ्या, आम्ही खात असलेलो असलेल्या रेसिपी, असं तसं आता आम्ही नेहमी दाखवत असतो. चला नवीन कोणी असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, मोठे व्हिडिओ आवडत असेल तर, आणि जास्तीत जास्त लाईक करा भावा बहिणींनो, आणि चांगल्या चांगली कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ यातच थांबवतो, पटकन जेवण आटपतो. हे पोळी खातो, भात मात खातो. बघा भात आता हे मस्तपैकी असा एक घास खाऊन टाकतो. भात घेतला. व्हिडिओमध्ये टॅग टाकायला बरं झाले टॅग, नाही तर यूट्यूबला वाटायचं का याने भात नाही खाल्ला ना, भात इट आपलं राईस इटिंग म्हणून लिहिलं म्हणून लिहावं लागेल टॅग व्हिडिओमध्ये. हातावर मित्रांनो भात बघा.
चालू आहे आता मस्तपैकी भात आणि वरण. आता हे पोळी संपायची आहे. पोळी खातो आता आहे पहिलं, मग भात खाणं चालू करतो. आणि व्हिडिओ येतच थांबवतो. सकाळच्या वेळी जास्त जात नाही प्रेक्षक. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नमस्कार.